गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार महिला व बाल विकास विभागामध्ये येणारी जी जाहिरात आहे ती जाहिरात नेमकी कधी येणार आहे, परीक्षा कोणत्या विभागामार्फत घेतली जाणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, नेमकी ही परीक्षा कशी असणार आहे, रिटन स्वरूपात आहे का ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये असणार आहे, एकूण पदं किती आहेत आणि कोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहे, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुमच्या या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे, कारण तर एकूण जागा 258 आहेत. हे एक तुमच्याकरिता सरकारी नोकरीची ऑपॉर्च्युनिटी आहे, ही संधी तुम्हाला गमवायची नाहीये. याकरिता तुम्हाला चांगला अभ्यास चालू करायचा आहे. त्याकरिता जे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे महिला व बाल विकास विभागाअंतर्गत जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण भागाकरिता हे दोन पदांचा समावेश आहे. ही जाहिरात एकूण 258 पदाकरिता येणार आहे. तर आपल्या OO Academy मध्ये online batch live plus recorded स्वरूपामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव या ठिकाणी करून घेतला जाणार आहे. तांत्रिक विषयावरती भर आणि सर्वात महत्वाचा आहे ज्या टेस्ट सिरीज आणि यांचा जो सिलेबस आहे, नोट्स, ते आपण तुम्हाला ई बुक नोट्स ऍप मध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या बॅचला जॉईन होण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आहे. तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन WhatsApp किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्तीचा वेळ नाही घेता बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे. महिला व बाल विकास विभागांतर्गत वेगवेगळ्या दोन पदाकरिता एक दोन संवर्ग आहेत. यामध्ये जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी तसेच अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी, अधिव्याख्याता, सांख्यिकी अधिकारी व तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण मर्यादित विभागीय परीक्षा डिपार्टमेंटल एक्झाम. एकूण जागा आहेत, गटपचं पद आहे, अराजपत्रित पद आहे. 258 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आता नेमकी बघा एक वेळेस कधीचा अपडेट आहे, 4/3/2025. महिला व बाल विकास विभागांतर्गत हे पद, ज्याला आपण WCD women and child development बोलतोय, ज्याच्या अगोदर पण परिवीक्षिका अधिकारी पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती. कनिष्ठ अधिकारी, संरक्षण अधिकारी, वरिष्ठ आणि कनिष्ठ यांचा समावेश होता. यांचा निकाल आता नुकताच लागलेला आहे. परत एकदा या डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध होत आहे. तर याकरिता पात्रता काय असणार आहे किंवा ही जाहिरात कधी येणार आहे, तर या विषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताच प्रश्न तुमचा शिल्लक राहणार नाही. बाल विकास याच्या पात्रता, वयोमर्यादा नेमकी काय असणार आहे, बाल विकास विभाग गट ब पदाकरिता ही जाहिरात एकूण 258 पदे आहेत, नॉन गॅजेटेड आहे. जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे? तर या ठिकाणी तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंथ एंड पर्यंत, ओके, या म्हणजे ऑगस्ट चालू आहे, ऑगस्ट एंड पर्यंत येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि कोणामार्फत घेतली जाणार आहे? MPSC Maharashtra Public Service Commission यांच्या अंतर्गत ही परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये, ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. प्लस यामध्ये नेमकी पात्रता आणि वयोमर्यादा काय राहणार आहे तर बघायचं आहे एक वेळेस तुम्हाला. पात्रता, ज्यांची सेवा झालेली आहे शासकीय सेवा, प्लस ज्यांचं पदवी उत्तीर्ण आहे, पदवी उत्तीर्ण महिला आणि पुरुष उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तसेच वयोमर्यादा दिलेली आहे तुम्हाला, ते पण तुम्हाला या ठिकाणी नमूद करतोय. ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 38 या कॅटेगरीमध्ये आणि ओपन 18 ते 38 या वयापर्यंत, नंतर कॅटेगरीमध्ये जर असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असाल, अंशकालीन कर्मचारी, त्यानंतर खेळाडू यांच्याकरिता 18 ते 45 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाहिरात मंथ एंड मध्ये प्रसिद्ध होणार आहे. विभागीय महिला व बालविकास विभागांतर्गत जे 2 ते 3 पद, निरीक्षकचं पद आहे, प्लस बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण आणि जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गट ब नॉन गॅजेटेड अराजपत्रित पदे आहेत, यांची MPSC मार्फत परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये. आता नेमकं एक पेपर होणार आहे का दोन पेपर अजून काही कन्फर्म झालं नाही. ज्यावेळेस जाहिरात येणार आहे त्यावेळेस आपल्याला कळेल का डायरेक्ट एक्झाम होईल की पूर्व आणि मुख्य अशा दोन परीक्षा होतील किंवा मुलाखत असणार आहे का. तर या संपूर्ण बाबीविषयी जाहिरात आल्यानंतर अजून एकदा तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. परंतु सध्या स्थितीमध्ये आपल्याला जो सिलेबस आलेला आहे, एकूण पदांसंदर्भात कळालेला आहे की 258 पदे आहेत. 8010457760 या नंबरवरती तुम्हाला ही बॅच जॉईन करण्याकरिता कॉल करायचा आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार कितीही वेळा रेकॉर्डिंग पाहता येणार आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, ऑल the best सर्वांना. अभ्यासाला लागायचं आहे आणि योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. ओके, धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे.